लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. हॉस्पिटलमध्ये पार्थ सतत काव्या काव्या म्हणत असतो, तर काव्या इकडे पार्थची अवस्था चांगली, तो सुखरूप व्हावा म्हणून देवी आईच्या मंदिरात जाते आणि मंदिरात सगळीकडे दिवे लावून प्रार्थना करत असते. तेव्हा इतकं जोरात वादळ येतं की देवी आई समोर लावलेले दिवे शांत होऊ लागतात, विझू लागतात. काव्या खूप घाबरते. काव्या बोलते, अगं काय करतेस ग देवी आई? पार्थ देशमुख वाचावे म्हणून प्रार्थना करते ना तुझ्या पुढे, आणि तूच वादळ आणतेस. असं बोलत असताना आणि ते दिवे शांत होऊ देत नसताना काव्याच्या हातात असलेल्या दिव्याच्या ताटातून एक दिवा खाली पडतो आणि तिथेच मोठा अपशकून होतो. काव्या जास्तच घाबरते. तिला समजतं की पार्थची तब्येत आता खूप खराब झाली आहे. तर इकडे पार्थची तब्येत जास्तच खराब झाल्यामुळे त्याला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो आणि अचानक पार्थ बेशुद्धच होतो. त्याची ती अवस्था पाहून मानिनी मात्र मोठ्याने रडायला लागते. विक्रम, नंदिनी मानिनीला शांत करण्याचा, तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. तर येणाऱ्या भागात काव्या पार्थला मरणाच्या दारातून कशी वापस आणणार हे आपल्याला पुढच्या भागात नक्कीच समजणार आहे. तर असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.